नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मटार पनीरची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. मस्त आपली चमचमीत झटकीपट, काही वेळ लागत नाही, काही नाही. इथं पॅन ठेवला आहे, तेल तापायला ठेवलं आहे. आता मी इथे पनीर घेतलं आहे, तर आपण पनीर छान तेलावर फ्राय करणार आहोत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तसं पण घेतलं तरी चालेल, पण तेलामध्ये मी थोडं फ्राय करून घेणार आहे. पनीर घेतलेला आहे, स्वच्छ धुतला आणि चिरून घेतलेले. आता आपण वाट पाहूया, छान गोल्डन ब्राऊन होईस्तोवर आपण एक परतून घेऊ तेलावर. आता इथं तुम्ही पाहू शकताय मस्त गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे. आता मी हे काढून घेणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय मदर्स रेसिपीचा मसाला आहे कढाई पनीर म्हणून. हे असं पाकिट मिळतं डीमार्टमध्ये. तर काही झंझट नाही, फक्त हे आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही दह्यामध्ये सुद्धा मिक्स करू शकता. आता ह्याची मी पेस्ट करून घेणार आहे. तुम्ही इथं पाहू शकताय मी इथं पॅनमध्ये बटर घातलेलं आहे आणि थोडंसं तेल घातलं आहे. तुम्ही बटरचा पण वापर करू शकता किंवा तेलाचा. आता त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालूया. जिरं छान तडतडलं की मसाले जास्त घालायचे नाही आहेत, मी फक्त बेडगी मिरची घालणार कलर येण्यासाठी. ऑलरेडी त्याच्यामध्ये आहेच, पण कलर पण खूप छान येईल. जिरं पण चांगलं तडतडलं आहे. आता आपण कांदा टोमॅटोची पेस्ट टाकणार आहे, जेणेकरून ते छान घट्ट होईल भाजी. त्यात मसाले घालून बेडगी मिरची पावडर घालायची आहे. इथे 2 चमचे घालते. आता हे छान परतूया. तूप घातले, सॉरी बटर घातले की भाज्यांना खूप छान चव येते. आता एखाद 2 मिनिट आपण परतून घेऊ. आता इथं पाहू शकताय छान कलर आलाय आणि इथं मी पेस्ट करून घेतलेली आहे पाणी घालून, तर ती पण टाकू आपण त्याच्यामध्ये. आता आपण एक 10 मिनिटं झाकण ठेवून छान शिजू देणार आहे. तर आता आपण इथं पाहूया मस्त आपल्या मस्त ग्रेव्ही झाली आहे, पाहू शकता तुम्ही इथे. आता इथं मी मटर घालतीये, फ्रोझन मटार आहे मॅपकोचा, तो घालूया.
पनीर घालू, छान आपण फ्राय केलेलं. तिथे तुम्ही पाहू शकताय मटार आणि पनीर मी घालून घेतलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करू. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घालूया. तर तुम्ही इथं पाहू शकताय मस्त आपलं पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये गरम पाणी. मीठ मी इथं घालणार नाही आहे, कारण की मसाल्यामध्ये मीठ असतं. आता आपण एक छान उकळी घेणार आहोत. झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनिट आपण वाट पाहूया. आता इथे बघूया आपण झाले का भाजी. वा, मस्त उकळी आली आहे, पाहू शकताय. मॅपकोचा मटारला वेळ लागत नाही, लगेच शिजतो. आता आपण हे मस्त काढून घेऊया एका ह्याच्यामध्ये. तर इथं मी मस्त एका प्लेटमध्ये काढून घेतले. पाहू शकता तुम्ही आपल्या भाजीला किती छान मस्त कलर आला आहे तो. खूप छान होते ही भाजी, काही वेळ लागत नाही, झटकीपट होते ही रेसिपी. मटार पनीर ग्रेव्ही. मी इथं पुऱ्या पण केलेल्या आहेत, गुलाबजाम आणि राईस केलेला आहे, जिरा राईस. तुम्ही प्लेन राईसबरोबर सुद्धा खाऊ शकता, जिरा राईसबरोबर, नानमध्ये, पुरी नाहीतर फुलक्याबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते ही भाजी. तर आपला असा हा बेत रेडी झालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ही मटार पनीरची भाजी मला कमेंट करून सांगा. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.